मुंबईतील रेल्वे अपघातानंतर विरोधकांनी प्रशासन जबाबदार असल्याचं म्हटलंय. तसंच रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणीही केली आहे. गर्दीचं कधीच नियंत्रण होत नाही, अनेकदा तक्रार करूनही दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप विरोधकांनी केलाय.
एकतर रेल्वे मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामे दिले पाहिजे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. पण दरवेळेला लोकांच्या सहनशक्तीचा कडेलोट होतोय. एकतर रेल्वेच्या टायमिंग बदल म्हणजे वाढवल्या पाहिजे फेऱ्या, त्यासाठी रेल्वेला जास्तीत जास्त खर्च केला पाहिजे. आणि जे आता फुकट योजना चालल्यात ना, त्या सगळ्या बंद करा. या रेल्वेला ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या जास्तीत जास्त अधिक दिल्या पाहिजे. आणि ह्या रेल्वे मंत्र्यांनी असे मनुष्यहानी होत आहे त्याच्यावर कुठेही यांचं लक्ष नाहीये, तर मला वाटतं यांनी राजीनामा दिला.
महिन्यापूर्वी तक्रार केली होती. तो ट जो कर्व आहे तो धोकादायक आहे, तिथे एक सिग्नल आहे तो धोकादायक आहे, याची माहिती आमच्या मुलांनी सतत दिली होती. आज जर आम्ही सांगतोय की इथे घटना घडू शकते तर तुम्ही त्याच्यावर उपाययोजना प्रशासनाने करायला हवी. म्हणून मी सकाळपासून म्हणतो की याला जबाबदार प्रशासन आहे आणि प्रशासनामुळेच ही घटना घडलेली आहे, याच लोकांवर कारवाई झाली पाहिजे.
मुंब्रामध्ये दुर्दैवाने घटना घडली ज्याच्यामध्ये दहा ते बारा लोक जे आहेत ते ट्रॅकमध्ये पडले आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने पाच लोकांचा मृत्यू झाला. या मृत्यूला जे आहे ते माझं मंत्री एक म्हणणं आहे की रेल्वे मंत्री आणि रेल्वे प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळे रेल्वे मंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि रेल्वे प्रशासनाला पण त्या ठिकाणी कडक कारवाई व्हावी ही अपेक्षा मी व्यक्त करते. आजची जी दुर्घटना झालेली आहे, मध्ये जळगावमध्ये एक दुर्घटना झाली, याला जबाबदार मंत्री महोदय, रेल्वे मंत्री महोदय, तुम्ही राजीनामा द्या.